बँगलोरच्या गार्डन सिटीच्या धर्तीवर जायकवाडी पाटबंधारे विभागाने पैठण येथे संत ज्ञानेश्वर उद्यान तयार केलेलं आहे. संध्याकाळी सात नंतर इथे म्युझिकल फाउंटेन्स असतात. आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत, त्यामुळे म्युझिकल फाउंटेन्स आपल्याला काही बघता येणार नाही आहे. झाडांच्या आणि फुलांच्या विविध जाती संत ज्ञानेश्वर उद्यानामध्ये आपल्याला आढळतात. अतिशय सुंदर अशी रचना केलेली आहे. सर्वत्र हिरवळ आहे, झाडं आहेत भरपूर आणि जायकवाडीचं the the Jayakwadi धरणाचं पाणी या सर्व झाडांना आणि फुलांना दिलं जातं. जायकवाडी धरण जे आहे ते शंकरराव चव्हाण यांच्या प्रयत्नांनी झालेलं आहे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये शेतीला आणि तसेच सामा आपल्या नागरिकांना पाण्याचा मुबलक असा पुरवठा जायकवाडी धरणातून होतो. पूर्वी हे उद्यान जे आहे ते एक हजार एकरमध्ये पसरलं होतं, परंतु आता सध्या ते शंभर एकरमध्ये याची पूर्ण बांधणी केलेली आहे त्यांनी. संगीतावर चालणारे कारंजे हे या उद्यानाचं खास वैशिष्ट्य आहे. इथे त्यांनी माहिती दिलेली आहे.
उद्यानाचा परिसर खूप मोठा आहे, एवढा तर आपण काय आज बघू शकत नाही. आणि आपण लवकर आल्यामुळे जे संगीत कारंजे आहेत ते आपल्याला बघता येणार नाहीत. सात सव्वा सातच्या पुढे हे कारंजे सुरू होतात. हे कारंजे आहेत बघा. उद्यानाचा परिसर शंभर एकरमध्ये पसरलेला आहे. पाण्याची मुबलकता आहे, कारण जायकवाडी धरण अगदीच जवळ आहे. अतिशय सुंदर अशी फुलं आणि झाडे इथं आहे. हे ते फाउंटेन्स आहेत, कारंजे आहेत जे संगीतावर चालतात, परंतु अजून दोन तासानंतर हे सुरू होतील आणि मनमोहक असं दृश्य आणि संगीत यांचा मिलाफ या संगीत कारंजांच्या मा माध्यमातून होत असतो. या उद्यानामध्ये मोर पण आहेत, इतर पक्षी पण आहेत, दुर्मिळ जातीचे पक्षी. जायकवाडीच्या बॅकवॉटरमध्ये हिवाळ्याच्या दरम्यानमध्ये हिवाळ्यामध्ये विदेशातून दुर्मिळ जातीचे पक्षी हे हजारो किलोमीटरचा प्रवास करून त्या धरणाच्या पाण्यामध्ये बॅकवॉटरमध्ये येत असतात. पैठण शहराला भेट देऊन झालेली आहे आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा.